चांदवड देवळा मतदारसंघामधील महायुतीमधील घटक पक्षांची चांदवड इथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या संपर्क कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या दिंडोरी लोकसभेच्या उमेदवार आणि विद्यमान खासदार सौ भारतीताई पवार यांच्या उपस्थितीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी विविध प्रश्नांवरती चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्यानं केंद्र शासनानं ज्या लोकोपयोगी योजना राबवल्या आहेत त्या योजना जनतेपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त मतदार राजापर्यंत आपल्याला पोहोचवायच्या आहेत, तशी आपण सर्वांनी यापुढे तयारी ठेवण्याची जबाबदारी घेऊन आपणास प्रत्येक मतदारापर्यंत कसं पोहोचता येईल आणि आपल्या केंद्र सरकारनं ज्या नवीन योजना चालू केलेल्या आहेत याची माहिती मतदारांपर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन माजी केंद्रीय आरोग्यमंत्री आणि विद्यमान भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी केलंय. मतदारसंघामधील चांदवड देवळा या मतदारसंघामधील महायुतीच्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांशी डॉक्टर भारतीताई पवार यांनी संवाद साधलाय आणि उपस्थित कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यात. यावेळी तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, भाजपचे जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, जिल्हा नेते केदारनाना आहेर तसेच डॉक्टर आत्माराम कुंभारडे, भूषण कासलीवाल, डॉक्टर नितीन गांगुर्डे, प्रशांत आप्पा ठाकरे, मनोज शिंदे, रोशनीताई कुंभारडे, बाळासाहेब माळी, अशोक काका व्यवहारे, डॉक्टर उमेश काळे, मोहन शर्मा, वाल्मिक वानखेडे, सुनील शेलार तसेच नाना विस्पुते, राहुल हांडगे, विजय धाकराव, गोरख ढगे, शांताराम भवर यांच्यासह महायुतीमधील मित्रपक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आजची मीटिंग झाली त्याच्या संदर्भात काय सांगाल तर?
अ, लोकसभेच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि लोकशाहीचा महोत्सव म्हणतो आपण, तो साजरा करत असताना जनतेचं मत, लोकांचं मत आणि जनतेने दिलेले आशीर्वाद हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि आज चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाची महायुतीची बैठक संपन्न झाली. यामध्ये आमदार राहुलदादा आहेत, आमच्यात शिवसेना शिंदेगट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, मनसे, आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांचे अध्यक्ष, सगळ्या कार्यकर्त्यांच्या आज इथे अतिशय चांगली एक बैठक झाली. आमचेही अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, कार्यकर्ते त्यात होते. आणि मला असं वाटतं की ही मीटिंग होत असताना आम्ही तर पहिल्यांदा जाणून घेतोय की नेमक्या अडचणी काय आहेत, प्रचाराचं नियोजन कसं झालं पाहिजे. आज कांदा प्रश्न महत्त्वाचा आहे, दुष्काळ्या परिस्थितीत पाण्यासारखा मुद्दा महत्त्वाचा आहे, द्राक्ष बागायतदार आपल्याकडे आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनाच माहिती आहे की कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्नावर गेल्या सातत्याने पाच वर्षापासून मी देखील ह्या भागातली एक प्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून हे प्रश्न वेळोवेळी मी मांडलेही आहे सरकारकडे. आणि एक हक्काने माझं सरकार असल्यामुळे, माझं वरती सरकार असल्यामुळे मी मंत्री महोदयांच्या भेटी घेऊन ते मार्गी लावण्यासाठी काम केलं. परंतु आता देखील अजूनही काही मागण्या आम्ही करत आहोत. आमच्यासाठी कांदा प्रश्न, द्राक्ष प्रश्न हा राजकीय प्रश्न नाही आहे, तर तो आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आमच्या शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की या प्रश्नांवर देखील मी काम करत राहणार आहे आणि तिथल्या शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त चांगल्या राबवल्या गेल्या पाहिजे यासाठी आग्रह आहे. आणि त्यासाठी आज आमची जी समन्वयाची बैठक झाली आहे, सूचना आल्या, काही ठिकाणी काही अडचणी असतील किंवा काही कामांच्या अपूर्तता असतील, काही कामं झालीत परंतु ती पोहोचली नाही आहेत जनतेपर्यंत, काही उद्घाटनही राहून गेले. आणि नक्कीच हेही मान्य करते की मंत्रिपदाचा काळ असल्यामुळे, एक जबाबदारी असल्यामुळे अन्य राज्यांमध्ये प्रवास लागतो, त्याच्यामुळे साहजिक आहे की इथे थोडा वेळ कमी मिळतो आम्हाला. तर त्या दृष्टीने देखील पुढच्या काळात जास्तीत जास्त वेळ किंवा या प्रश्नांवर काम करण्यासाठी मी नक्कीच एक लहान बहीण म्हणून तत्परतेने काम करेल. आणि सगळ्यांना जाणून घेत असताना एक लक्षात आलं की जनतेचा विश्वास आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर आहे. देशाने गेल्या दहा वर्षामधला विकासाचा वेग बघितला. कांदा प्रश्नावर काही सरकारने मागच्या किती काम केलं असेल आणि आत्ताच्या सरकारने चांगलं काम केलं हेही आलेख लोकांसमोर आहे. मग त्यामुळे मला असं वाटतं की जनतेचा विश्वास नरेंद्र मोदीजींवर आहे आणि विकासाच्या दृष्टीने प्रत्येक गावात आज जलजीवनसारखी योजना आमची जलजीवन मिशनच्या माध्यमातून पोहोचली, कोट्यावधीचा निधी एका एका गावात पोहोचला. महिला बचत गटांसाठी चांगला एक पर्याय उपलब्ध करून दिला आहे, लोनचे मर्यादा वाढवल्या, जनधन अकाउंट असेल, आमच्या आयुष्यमान भारत गोल्डन कार्डची योजना असेल ज्याच्यात पाच लाखाची मदत मिळते. मला अशा अनेक योजना सांगता येतील. राशनसारखा विषय असेल, फ्री वॅक्सिन असेल, कोविड काळात सुद्धा केलेलं काम असेल, तर मला असं वाटतं अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते म्हणून रोज जनतेपर्यंत पोहोचतो आहोत आणि भविष्यातही जनतेचा तो विश्वास सार्थ नक्की ठरवू आणि त्यासाठीच आजची ही समन्वयाची बैठक झाली.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.